भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या पंकजाताई मुंडे यांनी चुकीच्या माणसाचे ऐकून भीमराव धोंडे या अपक्ष उमेदवाराला विजयी करा असं फोन करून भाजपचे उमेदवार सुरेश धस यांना पराभूत करा असा प्रचार करून मला धोका द्यायला नको होता, असा घणाघात आष्टी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार आमदार सुरेश धस यांनी केला. धस यांनी केलेल्या गंभीर आरोपामुळे जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. आष्टी येथील विजयी सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार साहेबराव दरेकर, सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, उद्धव दोरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमजान तांबोळी, आष्टीचे माजी नगराध्यक्ष रंगनाथ धोंडे, विद्यमान नगराध्यक्षा जिया बेग आदी उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले सुरेश धस.
आणि तुम्हाला प्रीतमताईचा फोन आलाय, फोन उचलला नाही. आता दुपारा झोपल्या बिपल्याला मतदानाच्या पुन्हा फोन घ्यायचा, ह्यांनी लावला तर त्यांनी सांगायचं शिट्टीला मतदान करा. अनंत गर्जे पंकजाताईचे पीए त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईं बरोबरच असतात, आदरणीय ताई साहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोणी बड्याची लोणी तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला, त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे. विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमच्या वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही? गरजे आहेत. अहो मला फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक, ऊसा तोडायच्या ऐवजी म्हणते बरं एक गाडी घ्या, दोन गाडी घ्या, तीन गाडी घ्या. मी जरी लोकसभेची निवडणूक मुंडे साहेबांच्या विरोधात लढले होते. कुठं वाकायचं कुठं झुकायचं हे गोपीनाथरावांनी आम्हाला शिकवलं. या कानाने कोणी चुगली केली तर या कानाने सोडून द्यायचे सुरेश, हे मला त्यांनी सांगितलं. आजही तेच करतो. लय जरी कोणी कागाळ्या केला तर मी कोणाचे वाटोळे करीत नाही बर का. आणि कुठं गोपीनाथरावांच्या हाताखाली वागलो मी. पंकजाताई, पंकुताई तुम्ही चांगलं नाही केलं, आई शपथ चांगलं नाही बर का. अहो हे बरं नाही केलं तुम्ही. आणि आम्ही तुम्हाला आता तरी विश्लेषण करा, आता तरी की तुम्हाला लोणी सय्यदनेर या गावामध्ये, लोणी सय्यदनेर कोण आहे लोणी, तर वर हात करा.
पुढे बोलताना आमदार सुरेश धस म्हणाले की मी माझ्या राजकीय आयुष्यात कधीही जात पात धर्म राजकारण केलं नाही. आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यातील उर्वरित विकास कामांसाठी मी कटिबद्ध आहे. माझा पराभव यासाठी व्हावा यासाठी कट कारस्थान करण्यात आले. लोकसभा निवडणुकीत मी पंकजाताई मुंडे यांचे मनापासून आणि प्रामाणिकपणे काम करून स्वतःच्या मराठा समाजाला अंगावर घेण्याचं काम केलं. बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी त्यांना काळे झेंडे दाखवण्याचं काम केलं, परंतु माझ्यामुळे आष्टी, पाटोदा, शिरूर तालुक्यामध्ये काळे झेंडे दाखवले गेले नाहीत. मराठा समाजाची प्रचंड नाराजी असताना देखील मतदारसंघामध्ये बत्तीस हजार मताधिक्य दिलं. असे असूनही चुकीच्या माणसाचं ऐकून पंकजाताई मुंडे यांनी मला धोका दिला, हे माझ्या हृदयाला लागले असून माझ्या वडिलांच्या निधना इतके दुःख मला झालंय. धनंजय मुंडे यांच्याविषयी बोलताना ते म्हणाले, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांच्याकडून मला अपेक्षा नव्हती, परंतु तरी त्यांनी काही कार्यकर्त्यांनी मदत करण्यास सांगितलं, त्याची मदत मला झालेली आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.